लाज वाटली पाहिजे. ज्या महानगरपालिकेनं नागरिकांना स्वच्छ शहर शिकवायचं, त्याच पालिकेचं स्वतःचं कार्यालय कचऱ्यात बुडालेलं. फोटोसाठी स्वच्छता आणि प्रत्यक्षात घाण, बेजबाबदारपणा आणि फसवणूक असा दुटप्पीपणा कधी पाहिला आहे का? हे दृश्य आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ई प्रभाग कार्यालयाचं, जे प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. कार्यालयाच्या दर्शनी भागातच प्रचंड कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं. जर इथूनच स्वच्छता सुरू होत नसेल तर नागरिकांना शहर स्वच्छ कसं मिळणार? आत गेल्यावर अजून भयानक वास्तव. डाव्या बाजूला अतिक्रमण कारवाईत जप्त केलेला संपूर्ण ऐवज थेट पालिकेच्या कार्यालयातच टाकलेला. म्हणजे अतिक्रमण हटवून पालिकेच्या इमारतीतच नवीन अतिक्रमण. आता थेट प्रश्न आहे, पालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई कोण करणार? या कार्यालयात अधिकारी कमी आणि कंत्राटी अधिकारी जास्त. दडपशाही करून गरिबांचे हातगाडे जप्त केले जातात आणि तेच हातगाडे इथं प्रशासकीय इमारतीत अक्षरशः सडत टाकलेले. नागरिकांना दुहेरी मार. कारवाईसाठी वापरला जाणारा पैसा नागरिकांचाच आणि कारवाई सुद्धा नागरिकांवरच. दुसरीकडे नेत्यांचे अवैध फ्लेक्स असतात, तरी त्यांच्यावर तात्काळ कारवाई नाही. आधी कार्यक्रम होऊ दिला जातो, नंतर संगनमतानं फ्लेक्स काढण्याची कारवाई. नेत्यांना दंड नसतो, दंड फक्त नागरिकांनाच असतो. हा कायदा आहे की सौदेबाजी? एका नागरिकानं स्पष्ट शब्दात सांगितलं, गरिबांवर दडपशाही आणि मोठ्यांना मोकळं रान हीच का पिंपरी चिंचवडची व्यवस्था? स्वच्छ शहराची भाषा शिकणाऱ्या पालिकेचं स्वतःचं कार्यालय जर स्वच्छ नसेल तर तो विकास नाही, ही थेट फसवणूक आहे. I am citizen. नागरिकांनो, आता गप्प बसायचं नाही. चला आधी प्रशासनाला स्वच्छ करूया, तेव्हाच खरं शहर स्वच्छ होईल.